हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथं बघू शकता दाजी घालत आहेत ते आपण आईकडून आणलेले आहेत दोन कुत्र्याची पिल्लं, तर त्यांना आंघोळ. तर तुम्ही म्हणता ना एवढा उशिरा का घातली पूनमताई आंघोळ? त्याचं कारण असं दोन दिवस ऊनच पडत नव्हतं, खूप ढगाळ वातावरण झालं होतं, म्हणलं गारटतीन त्याच्यामुळं घातलेली नाही आहे. तर आज त्यांना फायनली आपण आंघोळ घालतो या.
सोडा नाही राहू दे उन्हाला.
हिले आग उचवली
हम्म.
तर इथे बघू शकता माझं आलेलं आहे कुरिअर. तर कुरिअर काय आलेलं आहे तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर मी मिशोवरून काहीतरी मागवलेलं आहे, तर थोडंसं मला आवश्यक वाटलं म्हणून मी मागवलेलं आहे. तर कुरिअर बॉय आलेला आहे आणि दाजींनी तुमच्या त्याच्यासमोरच एवढी मला बडबड केली आणि दाजींचं खूप मला ऐकून घ्यावं लागलं. जे आपल्याला आवश्यक गोष्टी आहेत तेच आपण मागवत असतो, पण दाजीचं असं म्हणणं होतं घरी बसून बसून तुम्हाला खूप काही सुचतंय. आणि आणि मी आणि चिवताईने हा कारभार केला होता. तर तुम्हाला दाखवते पुढे, व्हिडिओ कंटिन्यू करा. ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक असतात त्या गो गोष्टी घरामध्ये लागतातच आपल्याला. हे मी दाजींना सांगायचा प्रयत्न करत होते, पण दाजींचं खूप लेक्चर मला ऐकून घ्यावं लागलं. तर चला जाऊ द्या, मला पाहिजे होतं ते फायनली भेटलेलं आहे, त्याचा आनंद मला झालाच होता. पण आता कुरिअर ओपन करून बघते काय नक्की जे मागवले तेच आले का दुसरं काय आले.
गप्पा हो.
तर दाजी म्हटलं मी पैसे वगैरे काही देणार नाही. दोनशे तेहतीस नाही किती झाले भैया? दोनशे एकोणनव्वद एटी नाईन आणि एकशे तेहतीस करा की आपल्या मोबाईलला. बाबू माझा मोबाईल.
तर आमचं आले ऑनलाईन पार्सल, आम्ही मागवलेलं मिशोवर आणि काय काय मागवलंय ते आता अनबॉक्सिंग करणार आहोत.
आम्ही काय काय मागवलंय मिशोवरून दाखवते मी तुम्हाला. तुमची ऑर्डर आज कसं काय आली
लवकर येते,
हा, काय मागवता काय सुचतंय काय बसून बसून
होय का?
कधी कधी लेट येते, कधी कधी
घरी. हा असलं काय मागवत बसल्यावर कसं काय?
तर बघू आता काय. मी त्या सोप सोप स्टँड मागवलं होतं, सोप स्टँड मागवले, आता ते पप्पांकडूनच लावून घ्यावं लागेल.
आलं. बॉटल हे साबण ठेवायचं.
सोप स्टँड मागवले.
हा, लावा.
थांबा पप्पा लावते नाही.
नाही लावा लावा तुम्ही लावा.
बाळांनो बाळांनो बाळांनो, अरे ते ओम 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 तुला नाही जमणार आहे ते, का ऐकत नाही अजिबात.
खोला लगेच. खोला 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 लगेच लावा.
हे मम्मा छान आलंय आमचं, करेक्ट काही स्क्रॅच वगैरे नाही आलं आणि नीट आलंय आमचं सोप स्टँड.
आणि ते ऑइल बॉटल आणली मी.
हम्म.
कारण कधी कधी त्यामध्ये काही पण येतं, पण आज आम्हाला जरा लक लागले.
येतं फेक येतं पण <laughs> एकशे तेहतीसला ना हे
हो. आणि हे म्हणजे हे इथं चिकटवायचं, ह्याचं काढायचं मग असलं.
तिथं जागा आहे का लावायचं ते?
हाय हाय
आहे ना आपल्याला. ते काय होतंय, साबण लय विरघळतोय.
आली आता आपली ऑइल बॉटल.
ऑइल बॉटल
हा ऑइल बॉटल आले.
आता आम्ही अजून खूप काही मागवणार आहे, ते तुम्हाला दाखवू आम्ही. हो
माझ्या मला जे पाहिजे होतं तशीच आली.
हो खोला ना.
ए काचाची कशी आहे?
फ्लॅश.
तर मला अशी ऑइल बॉटल हवी होती, तर मी आता दाजींना माहितीच नाही ऑर्डर केलेली. <laughs> दाजी लागले वरडायला.
काही मागवतात, काही घरी बसून सुचतंय तुम्हाला.
काय आता एवढी मागाची नाही आहे ती, एक लिटरची ते.
मग एक लिटरची पण
फोर फोर्टी नाईन रुपीजचे आणि एटी नाईनचे.
काय
एवढं काय असतं ते एकशे तेहतीस रुपयाचं एवढं काय.
फोर्टी नाईन नाही, eighty eighty nine forty nine म्हणजे काय हेवी ना, जरा जड आहे का?
eighty नाईनचे. हो, हे
तर मी मिशोवरून मागवलेला आहे ऑइल बॉटल आणि सोप स्टँड. दाजीनी लय बडबड केली मला, तर छान आहे,
असं आहे मम्मी, असं असं इथं ही आणि
चांगलं आहे का? आपल्या तिथं बाथरूमला लावायला लावून दे की तेवढं, ते की आम्हाला नाही.
आम्हाला नाही येत, आम्ही आम्ही फक्त बाबा ते चालतं.
पण काही मागवायचं उठलं सुटलं. अरे टीलचं एक कोंबडा आणला साधा ठेवला साबणाला हाय.
अहो नाही, कसा स्टीलचा कोंबडा
हे असलं काय टीलचा कोंबडा मिळतो ना एक असलं मगासारखा
कुठं
काना काना जाणे.
कुठं भेटतो?
बाजारात किंवा दुकानात भेटतो कोंबडा तेलासाठी टीलचा.
नाही भेटत. हे अशी पद्धत आहे का?
हा
हा
असं होतंय का? तर चला दाजींकडे लावून घेते गोड बोलून. तर जसं मला सोप स्टँड पाहिजे होतं तसं मिशोवरून ऑनलाईन भेटलेलं आहे. तर ते मी सोप स्टँड बाथरूमसाठी मागवलं होतं, पण काय झालं, बाथरूमची जी स्टाईल आहे ते जराशी खरबुडी होती, त्याच्यामुळं ते क्लिअर असं बसत नव्हतं. त्याच्यासाठी प्लेन स्टाईल पाहिजे होती, फरची पाहिजे होती त्याला. तर मी मागवलं बाथरूमसाठी, पण ते इथं काही ॲडजस्ट होतच नव्हतं. तर दाजी म्हटलं आपण आता हे किचनच्या तिथं ॲडजस्ट करूया, कारण ते बसत नव्हतं व्यवस्थित परफेक्ट. तो जो कागद असतो म्हणजे थोडंसं चिटकवायचं ते बसतच नव्हतं.
असं झालं,
कॅन्सल झालं बाथरूममध्ये लावायचं, तर लावलं आम्ही किचनच्या तिथं, कारण तिथं काही जमतच नव्हतं.
कारण तिथं खरबुड हे होतं आणि तिथं तिथलं प्लेन आहे, स्टँड पण आहे.
बसलं परफेक्ट आहे ना इथं.
बघ कसं बसलं परफेक्ट. बघ बसलं का
तुम्हाला खूप छान येतं मग सगळं.
टाईलमध्ये बसलं ना ते एका एका
हा त्या कप्प्यात बसलं बरोबर आहे ना.
मग
आता निघायचा विषय नाही, इकडं वरती दाबा फक्त.
याला प्लेन लागतं, याला फक्त प्लेन साईड.
हम्म
बघ.
जरा हे काय
एकदम सुपर डुपर बसलं बघा आता. कसं काय बसलं?
आता आपण साबण.